नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आलोय सोयाबीन पिकातील या प्लॉटमध्ये. सोयाबीन पिकातील पहिली फवारणी हे 20 ते 25 दिवसामध्ये करणं गरजेचं आहे, कारण या काळामध्ये सोयाबीन पिकावर चक्री भोंगे आणि पाणी खाणाऱ्या अळींचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसतो. चक्री भोंगे आणि पाणी खाणाऱ्या अळींचा नायनाट करण्यासाठी आपण पहिली फवारणी महत्त्वाची ठरणार आहे. तर पहिल्या फवारणीमध्ये आपण एक कीटकनाशक जे की सिजेंटा कंपनीचं अलिका हे आपण घेऊ शकतो, 10 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी. दुसरं जे आहे ते Baivita हे टॉनिक आहे, हे आपण 30 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेऊ शकतो. ते 19:19 विद्राव्य खत 75 ग्राम प्रति 15 लिटर पाण्यासाठी आपण घेऊ शकतो. आणि त्याचबरोबर साफ जे बुरशीनाशक आहे हे 30 ग्राम प्रति 15 लिटर पाण्यासाठी आपण घेऊ शकतो. आणि आता याच मिश्रणाबरोबर जे औषधं आहेत फवारणी करताना पिकावर थांबावं यासाठी आपण एक स्टिकर घेऊ शकतो, जे 2.5 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी हे आपण पहिली फवारणी घेऊ शकतो. आता Baivita आणि अलिका हे दोन घटक, दोन औषधं आपल्याला खूप महत्त्वाचं काम करणार आहे पहिल्या फवारणीमध्ये. पहिल्या फवारणीमध्ये आपण जे कीटकनाशक आणि टॉनिक घेणार आहोत ते महत्त्वाचं ठरणार आहे. जे सिजेंटा कंपनीचं जे अलिका हे कीटकनाशक आहे, हे आपणाला सर्व प्रकारच्या किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी खूप मदत करणार आहे. आणि दुसरं जे आहे Baivita हे टॉनिक, हे पिकाची पूर्ण वाढ, फांद्याची वाढ, पिकावर काळोखी येण्याचं काम करणार आहे. त्यामुळं हे दोन औषधं खूप महत्त्वाचे ठरणार आहे. फवारणी करताना जी खबरदारी घ्यायची आहे ते पाणी स्वच्छ वापरावे, औषधाचं प्रमाण हे योग्य वापरावे, जेणेकरून आपल्याला त्याचा रिझल्ट चांगल्या प्रकारे येईल. आता ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.